नमस्कार मैत्रिणींनो, आपण त्रिपुरा पौर्णिमेची वेगळ्या प्रकारची वात बघणार आहोत. साडेसातशे वाती आहेत या. एक वात दहा पदराची आहे. अशा सर्व वाती पंच्याहत्तर वाती घेतलेल्या आहे मी. तुम्हाला मी तर वाती कशा घ्यायच्या ते सांगितले. दहा वाती घ्यायच्या म्हणजे आपल्याला पूर्ण पाच पदरं घ्यायचे, आपल्या चार बोटाचे करायचे आपल्याला वात. पूर्ण पाच पदरं घ्यायचे आपल्याला. तर मी तुम्हाला ते पदरं कसे घ्यायचे ते सांगते. हे चार बोटाचे घ्यायचे आपल्याला, असे पूर्ण पाच घ्यायचे म्हणजे दहा वात होतात त्या. हे पहा, आता हे झाले पाच. इथून तोडून घ्यायचं. मी तुम्हाला सूत कसं काढायचं ते तर सांगितलेलं आहे. हे अशी चार बोटाची वात केली का, एवढी वात होती ती. ही पाच पदराची वात आहे. अशा आपल्याला पंच्याहत्तर वाती करायची आहे. आता ती वात कशी बनवायची मी ते सांगते तुम्हाला. तर आपल्याला ह्या चार चार वाती म्हणजे पूर्ण पाच वाती घ्यायच्या. हे चार वाती येतात आणि ह्या पाचव्या वातीने ही वात बांधून टाकायची. अशा पूर्ण वातीचं हे चार चार वाती घेऊन बांधून टाकायचं. पूर्ण आपण पंच्याहत्तर वाती केलेल्या आहे, तर त्याच्या असेच बांधून बांधून घ्यायच्या. सोपी आहे, काही अवघड नाही आहे ही पण वात. हे आपण ज्या पाच पाच वाती बांधलेल्या त्या परत एकत्र करायच्या, त्याची परत एक गाठ मारायची. हे पहा, हे असं तयार होईल. हे मी पहिलं तयार केलेलं आहे. अशा पाच वाती घ्यायच्या आपल्याला आणि चार वाती बांधून टाकायच्या. मध्यभागीच बांधायचं. हे माझ्याच्यानं थोडं बाजूला गेलं, थोडं सैल आहे तोपर्यंतच आपल्याला वाती ओढून घेता येतात, फिट्ट बांधल्यावर नाही घेता येत. वाती अगोदर तयार करून ठेवायची आणि नुसतं बांधून वात तयार करून घ्यायची. आता पौर्णिमा येईन, त्या पौर्णिमेला लावून द्यायची. हे गाईच्या तुपातच वात लावायची आहे. बरोबर बांधलेलं असलं का वातीचे टोकं बरोबर येतात. परत हे दोन अशा गाठे मारायचे, हे दोन असं धरायचं बरोबर. हे पहा, दोन वातीची पूर्ण गाठ मारून द्यायची. साडेसातशे वाती त्या तशा लांब वाती मी तुम्हाला दाखवलेला आहे बघा, व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर. ती अशी लांब करायची, पण ती तीन बोटाची करते मी. हे मी चार बोटाचे केले. याला परत असं बांधून घ्यायचं. दोन्हीचा एक टोक परत एक टोक करायचं. हे वात कशी लावायला पण सोपी पडते. परत या दोन्ही वाती एकत्र करून परत बांधायचे. आपल्या ह्या सर्व पंच्याहत्तर वाती येतात. आपल्याला परत एक वात पाच पाच वाती एकत्र करून बांधायचे. ही वात कशी छान तुपात भिजल्या जाते, लावायला पण सोपी जाते. जोपर्यंत सैल आहे तोपर्यंतच ते वाती ओढून घेता येतात आपल्याला. फिट्ट जर गाठ मारली तर नाही होत, आपल्याला वाती वडता येणार नाही. चार चार वाती घ्यायच्या म्हणजे पाच वातीनं बांधायच्या. आपल्याला एका वातीनं बांधायची म्हणून आपल्याला पाच वाती लागतात. वाती वढायच्या असेल ना तर थोडं सैल बांधलं तरी चालतं, लय फिट्ट नाही बांधायचं. मग ह्या आपण जर दहा दहा वाती केल्या का, तर आपण पंच्याहत्तर वाती केल्या ना, दहा वाती म्हणजे दहा वातीची एक वात करायची. तर आपण दहा वातीचं एक बंडल केलं का तर ते किती शंभर वाती होतं आपल्या. मग अशा आपल्याला पंच्याहत्तर करायच्या म्हणजे आपल्या सातशे पन्नास वाती होतात. सातशे पन्नास झाल्या का म्हणजे साडेसातशे वाती तयार होतात आपले. सत्तर याच्या त्या सातशे, आणि ते आपण पाचयाचं एक घेतो ना, हे पाच याचं, ह्या पण दहा दहाचं असतं तर ह्या पन्नास होता. असं पूर्ण आपले साडेसातशे वाती तयार होतात. हे आपलं दोन दोन याचं बांधलेलं हे असं आता आपल्याला हे जोडून घ्यायचं असं. हे सात आपले हे सात पडलेले पूर्ण आपल्या सात पाकळ्या आहेत त्या, म्हणजे सात हे होते. आता आपल्याला इथं हे पूर्ण बांधून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते कशी वात घ्यायची. आपल्याला दोरा दोरा काढावा लागेल, तो दोरा पक्का काढावा लागेल, बांधायची ना आपल्याला ती वात. त्यामुळे ह्या वाती अशा बांधून तुम्ही सोय दोऱ्यामध्ये वळून पण बांधू शकता, पण मी हे असंच करते. लावायला सोपी होती ती वात. आपल्याला काय तुपामध्ये भिजवायची आणि वरचा टोक लावून द्यायचा, एकदम मस्त वात तयार होते आपली. दोरा फक्त आपल्याला पक्का करावा लागेल हा. आता हे इथं हे इथं धरायचं असं आणि असं नुसतं वेडे टाकायचे त्याला, बरोबर बांधल्या जाते ती. दोरा पक्का नाही झाला. पूर्ण वाती एकत्र बांधून घ्यायची आपल्याला.
आता मी काय करते, ही वात जी आहे ना त्या वातीनंच बांधते, कारण दोरा पक्का नाही केला मी. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे असं बांधते. दोरा पक्का झाला नाही ना तो. आता त्या याने बांधून घेतली ना मी, तर आता परत दोरा करते मी, कारण बांधताना बरोबर बांधता येणं गेली मला शिंगल याने, म्हणून मी त्या वातीनं बांधून घेतली आहे. आता एवढा दोरा घेते मी. आता हे आपल्याला परत इथं गुंडाळून घ्यायचं असं. सोपी वात ही, काही अवघड नाही. झाली आपली वात तयार. त्रिपुरा पौर्णिमेला लावायची साडेसातशे वातींची एक वात आहे ही. तुपात भिजवायची आणि हे टोक लावायचं. जर तुम्हाला इथे पानं पाडायचे असले तर तुम्ही हे पानं पण पाडू शकता, असे असे पानं पाडून पण हे करू शकता. याचं जर बेलाचं पान करायचं असलं तर ते पण करता येतं. तुम्हाला दाखवते मी कसं बेलाचं पान करायचं ते. आपल्याला तीन पानं पाडायचे फक्त. तीन पानं पाडले का परत ते दोऱ्याने बांधावं लागेल आपल्याला, दोरा करावा लागेल, मग ते बेल पान तयार होईल. तुम्ही बेलाचं ह्याच वातीपासून तुम्ही बेलाचं पान पण करू शकता, ते पण लावू शकता. तुम्हाला दाखवते मी कसं पान तयार करायचं. हे पण एवढा हे एक जुडगा असं धरायचं, याचं पान तयार करायचं आहे आपल्याला.
हे आणि परत इथं बांधून घ्यायचं. तुम्ही कशी तशी लावायची तशी लावू शकता, अशी बनवून अशी पण लावू शकता. मी बेलवातीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे बघा. आपल्याला तीन पानं पाडायची आहे बेलाची. फक्त बांधायला ना दोरा पक्का करावा लागतो आपल्याला. याची तुम्ही तशी साधी पण लावू शकता, बेलवात बनवता तर बन बनवून ती पण लावू शकता. आपल्याला फक्त पान तयार करायचं आहे. बघा आपल्या साडेसातशे वातींची बेलाचं पान पण तयार झालं. दोरा पक्का काढला का बरोबर बांधता येतं. आता आपल्याला हे बेलाच्या पानाचा देठ आहे आपला हा, याला पण थोडं गुंडाळून घ्यायचं. इथून घ्यायचं याला गुंडाळून. हे का तुम्ही तशी साधी पण वात लावू शकता, साडेसातशे पदराची अशी बेलवात बनवून पण लावू शकता. बघा आवडली तर करून बघा आणि पौर्णिमेच्या दिवशी लावून देवा. त्रिपुरी पौर्णिमेला आवर्जून लावा साडेसातशे पदराची बेलवात. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही वात आवडली की नाही आवडली. साडेसातशे पदराची वात आहे ही.